रत्न श्रीपती, अष्टवधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शास्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज राजा छत्रपती शिवाजी महाराज की जय. जाधवांची लेक ती भोसलेंची सून होऊन आली, जाधवांची लेक ती भोसलेंची सून होऊन आली आणि शहाजीराजांचा संसार सोन्यापरीस उजळून गेली, आणि शहाजीराजांचा संसार सोन्यापरीस उजळून गेली. वाघिणीचं काळीज तिचं वाघ तिच्या पोटी, वाघिणीचं काळीज तिचं वाघ तिच्या पोटी, स्वराज्याचा ध्यास म्हणी जगदंब जगदंब तिच्या ओटी, स्वराज्याचा ध्यास म्हणी जगदंब जगदंब तिच्या ओटी. हिंदवी स्वराज्याचा ताठपणा जागवणारा पहिला मराठी महामानव श्रीमान शहाजीराजे भोसले. भूतकाळाच्या छाताडावर बसून वर्तमानाला उलटे टांगून भविष्यकाळ घडवायला शिकवणारे राजे श्रीमान शिवाजीराजे भोसले. शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ला येथे झाला. शिवाजी महाराजांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले होते. शिवाजी महाराजांच्या आईचे नाव जिजाऊ होते. जनतेसाठी लढ पोरा ज्या आईचा आवाज होता, जनतेसाठी लढ पोरा ज्या आईचा आवाज होता, क्रांतीचे स्फुरण माय जिजाऊ, सुपुत्र तिचा शिवराय होता, सुपुत्र तिचा शिवराय होता. शिवरायांनी स्वराज्य निर्माण केले. तोरणा किल्ल्यावर स्वराज्याचे तोरण बांधले. स्त्रियांना सन्मान दिला, शेतकऱ्यांना न्याय दिला. असा हा गरिबाचा वाली जिजाऊंनी निर्माण केला. एक होते शिवाजी, भीती नव्हती जगाची, पर्वा नव्हती परिणामांची, साथ होती आई भवानी व जिजाऊ माताची. मूर्त मिळवली स्वराज्याची. म्हणूनच म्हणतात जय भवानी, म्हणूनच म्हणतात जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.